पावसाने उघडीप दिल्याने विदर्भात कमाल तापमानाचा पारा 35शी पार आहे. राज्यातही उन्हाचा चटका आणि उकाडा वाढलाय. आज 17 जुलै रोजी विदर्भासह मराठवाड्यात विजांसह पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. उर्वरित राज्यातही विजांसह हलक्या सरींची शक्यता आहे. बुधवारी म्हणजेच काल 16 जुलै रोजी सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये कोकण घाटमाथ्यावर मुसळधार पावसाने तडाखा दिलाय. अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाली असून रोहा आणि ताम्हिणी येथे राज्यातील उच्चांकी 210 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. पावसाची उघडीप असल्याने विदर्भात कमाल तापमान तापदायक ठरत आहे. ब्रह्मपुरी येथे राज्यातील उच्चांकी 35.9 अंश तापमान नोंदवले गेले. चंद्रपूर येथे राज्यातील उच्चांकी 35.2 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. आज 17 जुलै रोजी मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, नांदेड, विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यात विजांसह पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा देण्यात आला आहे. उर्वरित राज्यात तुरळक ठिकाणी विजांसह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे.